जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंद बाजार भरला होता. तर नमस्कार मित्रांनो, मी आलोय माझ्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत. गावचे माजी सरपंच सुभाष व्यवहार यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावे, व्यापाराचे कौशल्य विकसित व्हावे यासाठी जिल्हा परिषद शाळेने आनंद बाजार या ठिकाणी भरवला होता. मीही विद्यार्थ्याकडून खरेदी करायला सुरुवात केली. मी या छोट्याशा विद्यार्थिनीकडून 10 रुपयाचे फिंगर चिप्स घेतले आणि टेस्ट करण्यासाठी तिला 10 रुपये दिले आणि म्हटलं, 2 रुपये परत द्या. त्यावेळेस ती म्हटली, माघारी पैसे येतच नाहीत. <laughs> आम्ही फिंगर चिप्स खाल्ले आणि नंतर आलो बबलीच्या स्टॉलवरती. बबली भजी विकत होती. मी 15 रुपयाचे भजे घेतले आणि मुद्दामून देताना 20 रुपये दिले. पण बबली हुशार होती, तिनं पैसे मोजले आणि एक्स्ट्रा आलेले 5 रुपये तिनं अगदी प्रामाणिकपणे मला परत केले. विद्यार्थ्यांनी जे विकायला आणले ते विकावं म्हणून ते मोठ्या मोठ्याने ओरडत होते. एकीकडे विद्यार्थी ओरडून ओरडून आपले विकत होते आणि हा बहादर आज जे विकायला आणलं होतं तोच खात बसला होता. माझा कॅमेरा बघितला, लाजला, लय हसला. हनुमान जाधव या ठिकाणी खरेदी करत होते. क्रांती भैया, यतिराज हे दोघे तर जोडीनं खरेदीला आले होते. सर्व ग्रामस्थ अगदी उत्साहात या आनंद बाजारामध्ये खरेदी करत होते आणि या पदार्थाचा आस्वाद सुद्धा घेत होते. भविष्यात कणखर व निर्णक्षम नागरिक घडवण्यासाठी असे उपक्रम राबवले गेले पाहिजे. जर असं व्यवहारज्ञान बालवयातच विद्यार्थ्यांना मिळाल्यास भविष्यात विद्यार्थ्यांना कुठलीही अडचण भासणार नाही. गावातील नागरिकांनी या उपक्रमाला भरघोस असा प्रतिसाद दिला होता. शाळेतील मॅडमनी विद्यार्थ्यांकडून खरेदी केली आणि पदार्थाचा आस्वाद घेतला.